जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या देहूतील काळोखे मळ्यात एका शेतकऱ्याने अफूची शेती फुलवल्याचं समोर आलंय. कांद्याच्या शेतात हे अफूचं आंतरपीक घेण्यात आलं होतं. या प्रकरणी सत्तावन्न वर्षीय दिलीप काळोखे यांना पिंपरी चिंचवड पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. त्याच्या शेतातून अफूची फुले, बोंडे आले बोंडे आलेली दोनशे अठरा रोपं जप्त करण्यात आली. या रोपाची किंमत तीन लाख सत्तर हजार रुपये आहे. काळोखे यांनी ही अफूची लागवड अडीच महिन्यापूर्वी केली होती. या लागवडीसाठी लागणारं अफू नेमकं कुठून आणलं होतं, याआधी ही अफूची लागवड केली होती का, याचा तपास अंमली पदार्थ विरोधी पथकाकडून केला जात आहे.